मावशी, तुम्हीच सांगा, एखादं पुरुष दुसऱ्याचं मूल स्वीकारेल का? कोण लग्न करेल हिच्याशी, बाळासकट? तेवढ्यात मागून आवाज आला, मी लग्न करेन. मी या बाळाला स्वीकारेन. सगळेजण अवाक होऊन तिकडे पाहू लागले. तो सुंदर होता. तेवढ्यात मावशी हसत हसत म्हणाल्या, माझा मुलगा इतका भोळा आहे की कुणालाही त्रासात पाहिलं की राहवत नाही त्याला. मला या लग्नाला काहीच हरकत नाही. मी तर तयार आहे. मंदिरात जाऊन यांचं लग्न लावून देऊ. पंडितजींकडून एखादा शुभ दिवस बघते. तेवढ्यात तिचं बोलणं तोडत सुंदर म्हणाला, आई, मला या सगळ्या औपचारिक गोष्टींमध्ये नाही पडायचं. मला फक्त देवाचं आणि तुम्हा मोठ्यांचा आशीर्वाद पाहिजे. सगळे त्याच्या बोलण्याने खुश झाले. मिनी आराधनाला रूममध्ये नेत म्हणाली, वहिनी, तू नकार का देत दिला नाहीस? मला सुंदर भाऊ अजिबात आवडत नाही. आराधना शांत सुन्न होऊन बसलेली होती. इकडे दुसऱ्या खोलीत मावशी तिच्या मुलाला सुंदरला रागावून म्हणत होती, अरे तुझं डोकं फिरलंय का? एक विधवा आणि बाळाची आई असलेल्या बाईशी लग्न करायचं म्हणतोयस? हे देवा, काय दिवस दाखवलेस रे. असा दिवस पाहायच्या आधीच तू मला उचलून का नेलं नाहीस? सुंदर म्हणाला, अगं माझी भोळी आई, मी तर एवढंच म्हणालो. एकदा लग्न झालं की बाळ आपोआप गळून जाईल आणि घरकामासाठी, तुझी सेवा करण्यासाठी आराधना एक कामवाली बाई म्हणून आपल्याला मिळेल. मावशी सुंदरकडे पाहत म्हणाली, अरे बाळा, तू तर खूपच शहाणा झालास. मी तर असं कधी विचारच केला नव्हता. हे सगळं घरातील नोकर श्याम ऐकतो. तो लगेच आराधनाकडे जाऊन म्हणतो, वहिनी, हे लग्न करू नका. ते लोक अजिबात चांगले नाहीत. आणि मग तो सगळी ऐकलेली गोष्ट आराधनाला सांगतो. आराधना सगळं ऐकते पण काहीच बोलत नाही. श्याम दुखी मनाने तिथून निघून जातो. तो गेल्यानंतर आराधना अचानक जमिनीवर बसते. ती आतून पूर्णपणे तुटलेली होती. तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्वतःला खूप बेबस आणि विवश समजत होती. आराधना हुंदके देत म्हणाली, सगळे विचारतात की मी काही बोलत का नाही. मी काय बोलू आणि कसं बोलू? मला माहीत आहे सुंदर चांगला माणूस नाही, पण तो या घराचा मुलगा आहे. मी त्याच्याविरोधात काही बोलले तर आई आणि मावशीच्या नात्यात कटुता येईल. एक विधवा असूनही आई मला या घरात राहू देते, हेच काय कमी आहे का माझ्यासाठी? त्यांचे उपकार फेडण्याऐवजी मी या कुटुंबात फूट निर्माण करू शकत नाही. आराधनाच्या डोळ्यात राग भरलेला होता. ती उठते आणि बाल्कनीकडे जाते. मी कुणालाच काही सांगणार नाही, पण सुंदरसारख्या माणसाशी लग्न करून माझं आणि माझ्या होणाऱ्या बाळाचं आयुष्य मी उद्ध्वस्त होऊ देणार नाही. बाहेर जोरदार पाऊस पडत होता. आराधना बाल्कनीत जाऊन आकाशाकडे पाहत म्हणाली, देवा, मी तुझं काय बिघडवलंय? मला अशी शिक्षा का? सुरुवातीला तू माझे आई वडील हिरावून घेतले, मग माझा नवरा आणि आता माझं बाळही घेणार आहेस का?
जर माझ्या बाळाच्या नशिबात या जगात यायचंच नव्हतं तर मग त्याचा जीव घेण्याचा हक्क सुंदरसारख्या माणसाला नाही. माफ कर माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी या जगाशी लढू शकले नाही. तुझी आई कमजोर ठरली. असं म्हणत आराधना आपले डोळे बंद करते आणि आपल्या हाताची नस कापते. हातातून रक्ताच्या थेंबाची धार वाहू लागते आणि ती हळूहळू बेशुद्ध होत जाते. आराधना बेशुद्ध होऊन खाली कोसळते. तेवढ्यात मिनी तिच्यासाठी दूध घेऊन आली, पण तिला आराधना खोलीत दिसत नाही. वहिनी वहिनी म्हणत ती बाल्कनीकडे जाते. बाल्कनीत आराधनाच्या आजूबाजूला पसरलेलं रक्त पाहून तिच्या हातून दुधाचा ग्लास खाली पडतो. मिनी जोरात किंचाळते, दादा कुठे आहेस? दादा, आई, बाबा असं जोरजोराने ओरडत सगळ्यांना बोलावू लागते. ती आराधनाच्या जवळ गुडघ्यावर बसते आणि तिच्या हातातलं रक्त पाहून तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते. वहिनी, वहिनी उठ ना, हे तू काय केलं वहिनी? अजय धावत येतो तेव्हा आराधना रक्ताने माखलेली बेशुद्ध पडलेली असते आणि तिच्या हातातून रक्त वाहत असतं. त्याने तिला उचलून बेडवर झोपवलं आणि हात बांधण्यासाठी कपडा मागितला. अजय श्यामला म्हणाला, तू लगेच डॉक्टरला फोन कर. सगळे घाबरून म्हणाले, तिला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल. कोणीतरी म्हणालं, पहिल्यांदा नीट तपासा, कारण नाहीतर पोलीस केस होऊ शकते. अजयने विचारलं, श्याम, तू डॉक्टरला फोन केलास का? श्याम म्हणाला, हो भैया. अजयने आपल्या मित्राला फोन केला आणि म्हणाला, एक नर्स लवकरात लवकर घरी पाठव. आराधनाने तिची नस कापली आहे, तातडीनं पाठव. इतकं बोलून त्याने फोन ठेवला. थोड्याच वेळात डॉक्टर तिथे आली. तो म्हणाला, हिनं स्वतःची नस कापली आहे. मी एक नर्सलाही बोलावलंय, प्लीज तिला लवकर चेक करा. डॉक्टर म्हणाली, घाबरू नका. आराधनाची जखम बघून ती म्हणाली, घाबरण्यासारखं काही नाही, जखम फार खोल नाहीये. सुंदर खोटं रडण्याचं नाटक करत होता. मिनी स्वयंपाकघरात जाऊन रडत होती. तेवढ्यात तिथं श्याम आला. मिनी आपले अश्रू लपवण्याचा प्रयत्न करत निघू लागली तेव्हा श्याम म्हणाला, ताई, हे लोक चांगले नाहीत. हे वहिनींशी लग्न करून त्यांचं बाळ पाडून टाकतील आणि त्यांना घरात काम करणारी बाई म्हणून ठेवतील. मिनीने विचारलं, तुला हे कोणी सांगितलं? श्याम म्हणाला, ताई, मी स्वतःच्या कानाने ऐकलंय. दोघं मायलेक बोलत होते. मी तर वहिनींना ही सगळी गोष्ट सांगितली, पण त्यानंतर त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. कदाचित मला त्यांना सांगायला पाहिजे नव्हतं, पण हे लोक फारच नीच आहेत ताई. थोड्या वेळाने आराधनाला शुद्ध आली. तिच्यासमोर अजय होता. ती उठण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात अजय झोपेतून जागा होतो. तो म्हणतो, तुझी तब्येत ठीक आहे का? आणि तू कुठे चालली आहेस? त्याने तिचा हात पकडून तिला थांबवत विचारलं. ती रागाने म्हणते, का का वाचवलं तुम्ही मला? मरू दिलं असतं. मला जगायचं नाहीये, मला मरायचंय. ती रडू लागली. मला मरू द्या, मला जगण्याची इच्छा नाही. अजय आराधनाला शांत करण्याचा प्रयत्न करत होता.
पण आराधना सतत मरायचीच भाषा करत होती. शेवटी अजयने तिला ओढून एक चापट मारली. शुद्धीत ये. मला काही समजत नाहीये. एकीकडे तू बाळासाठी तुझ्या भाऊ भावजयाच्या विरोधात गेलीस आणि दुसरीकडे आत्महत्या करायला निघालीस. तू काही वेडी झाली आहेस का? तुला नक्की हवंय तरी काय? अजयला कोणाशी प्रेमाने बोलणं कधीच जमत नव्हतं. तो चिडलेला बिथरलेला होता. मनात जे आलं ते तो बोलत होता. जर तुला मरायचंच असेल तर तुझ्या भावाच्या घरी जाऊन मर. तेवढ्यात मिनी आली. काय झालं दादा, तू एवढं का ओरडत आहेस? ती एक स्त्री आहे, समजावून सांग तिला. अजय आराधनाकडे बोट दाखवत म्हणाला, ही वेडी आहे. मिनी आराधनाजवळ जाऊन म्हणाली, वहिनी तू थोडा आराम कर, मी तुला झोपेची गोळी देते. दादा तू बाहेर जा. अजय म्हणाला, मिनी मी शहराबाहेर चाललोय, उद्या परत येईन. इथे राहिलो तर ही मला वेडं करेल. असं म्हणत तो संतापून बाहेर गेला. मिनी म्हणाली, वहिनी तू आराम कर, मी आज तुझ्याजवळच झोपते. सकाळ होताच सुंदर म्हणाला, आई मी आजच लग्न करतो, म्हणजे आराधनाच्या सगळ्या समस्या माझ्या होतील. मावशी म्हणाल्या, हो हो बरंच होईल तसं केलं तर. सुंदर म्हणतो, मी आराधनाचे भाऊ भावजय यांना बोलवतो, सगळे मिळून मंदिरात जाऊ. तो आराधनाकडे पाहून म्हणाला, तुला काही अडचण तर नाही ना? ती काहीच बोलली नाही. इकडे मिनी अजय भैयाची वाट बघत होती. तो घरी येताच ती त्याच्या खोलीत गेली. दादा खाली सगळे आलेत. तो म्हणाला, मग मी काय करू? आजच वहिनीचं लग्न होणार आहे, ती आता सुंदर भैयासोबत निघून जाईल. मग काय झालं? अजय म्हणाला. मिनी म्हणाली, भाई हे लग्न झालं तर वहिनीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. सुंदर भैया चांगले माणूस नाहीत. त्यांनी अनेक वेळा वहिनींसोबत वाईट वागण्याचा प्रयत्न केला आहे. जेव्हा काही चाललं नाही तेव्हा लग्नाचा प्रस्ताव ठेवला. भाई जर तुला माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर श्यामला विचार. एका मुलीचं आयुष्य वाचव भैया, तिच्या पोटात आपल्याच भावाचा अंश आहे. तेवढ्यात श्याम तिथे आला. श्याम हात जोडत अजयला म्हणाला, भैया हे लोक खूप वाईट आहेत. वहिनीजी सगळा त्रास सहन करतील पण काही बोलणार नाही. भैया हे लग्न थांबवा. मी अनेक वेळा त्या माणसाला वहिनींसोबत गैरवर्तन करताना पाहिलं आहे. त्या दिवशीसुद्धा त्याने सांगितलं होतं की लग्नानंतर ते बाळ पाडून टाकतील आणि वहिनीला घरातील नोकरानी बनवतील. मिनी म्हणाली, आता तरी तुम्हाला विश्वास बसला ना की मी खरं बोलत होते. प्लीज भैया हे लग्न थांबव. इकडे सगळेजण मंदिरात जायला निघाले. तेवढ्यात अचानक अजयने सगळ्यांना थांबवलं. तो म्हणाला, आराधना इथेच राहील. तिला लग्न करण्याची काहीही गरज नाही. या घरावर तिचाही तितकाच अधिकार आहे जितका अमर भैयाचा होता. आणि भैयानंतर आता या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे, तर तिचा खर्च मी उचलेन. तो आजूबाजूला पाहत पुन्हा म्हणाला, भैयाची शेवटची आठवण तिच्या पोटात वाढते, ती इथेच राहील.
मावशी म्हणाली, अरे बाळा, तिलाही जगण्याचा अधिकार आहे आणि मग सुंदर आहे ना तिची काळजी घेण्यासाठी. सुंदर म्हणाला, हो हो, आणि ते मूल अमरचंच राहील. तुम्ही सगळे त्याला कधीही भेटू शकता. पुढे तो म्हणाला, चला चला सगळे चला, पंडितजी मंदिरात वाट पाहत असतील. अजय जोरात ओरडत म्हणाला, मी म्हटलं ना की ती कुठेही जाणार नाही. मावशी पुन्हा म्हणाली, हे बघ बाळा, उद्या तुझं लग्न होईल, मग तू तुझ्या बायको आणि मुलांसोबत वेगळं राहायला लागशील. मग या बिचाऱ्या विधवेचं काय? ती तर बेसहारा होईल ना. सुंदर म्हणाला, मी तिची खूप काळजी घेईन, तिला काही त्रास होऊ देणार नाही. आराधनाचे भाऊ आणि वहिनीही सुंदरच्या बोलण्याला सहमत होते. मिनी म्हणाली, वहिनी तू एकदा नाही म्हण, कोणी तुला इथून घेऊन जाणार नाही. आराधना निराश होऊन म्हणाली, आता माझ्या आयुष्याचा निर्णय वरच्याच्या हातात आहे. जर या बाळाला जगात यायचं असेल तर नक्की येईल, नाही यायचं असेल तर नाही येणार. मिनी धावत अजयकडे गेली आणि दोन्ही हात जोडून म्हणाली, प्लीज भैया, हे लग्न थांबव. तुम्हाला अमर भैयाच्या प्रेमाची शपथ, प्लीज भैया. ती परत परत बोलत राहिली. अजयला काही समजत नव्हतं. तो आराधनाकडे वेगाने गेला आणि तिचा हात पकडून तिला पूजाघराकडे घेऊन जाऊ लागला. सगळे विचारू लागले, हे काय करत आहेस? सगळे त्याच्या मागे मागे गेले. पूजाघरात जाऊन अजयने पूजेच्या थाळीतून एक मूठ कुंकू उचललं आणि आराधनाच्या भांगेत भरलं. आराधनाच्या तोंडून अनाहूतपणे आवाज आला, हे काय केलं तुम्ही? ती अजयकडे पाहतच राहिली. अजयने सुंदरला सांगितलं, आता ही माझी बायको आहे आणि ही ह्याच घरात राहील. हिच्या पोटात वाढत असलेल्या बाळाला आता माझं नाव मिळालंय. हिचं पूर्ण कुटुंब इथेच आहे. आणि सुंदर, आजपासून जर तू वाईट नजरेने हिच्याकडे पाहिलंस तर लक्षात ठेव, मी तुझे दोन्ही डोळे काढून टाकीन. सगळे तिथे सुन्न उभे राहिले. पण आई, मिनी आणि श्यामच्या चेहऱ्यावर एक वेगळीच आनंदाची झळक होती. अजय तिथून आपल्या खोलीत निघून गेला. आराधनाचे भाऊ आणि वहिनीही थोड्याच वेळात आराधनाला आशीर्वाद देऊन निघून गेले. आईही आशीर्वाद देताना म्हणाली, सदा सौभाग्यवती राहा, खूप सुखी राहा. मिनी म्हणाली, श्याम भाऊ, आज आपण जेवणात काहीतरी गोड करूया. अखेर आपल्या घरात आनंदच आनंद आला आहे. श्याम म्हणाला, हो दीदी, चला आज काहीतरी गोड होऊन जाऊ द्या. मावशी आणि सुंदर घर सोडून गेल्यानंतर दोघांनी लगेचच दरवाजा बंद केला आणि स्वयंपाकघरात निघून गेले. आराधना रागाने अजयच्या खोलीत जाते. तो बाहेर बाल्कनीत उभा होता. ती त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या गालावर चापट मारू लागली. का केलं तसं? का आपल्याच भावाच्याच बायकोशी लग्न केलं?
अजयने तिला थांबवत तिचे दोन्ही हात पकडले. तो म्हणाला, तू काहीच ऐकत नव्हतीस आणि मिनीला तुझी खूप चिंता होती. या बाळाचीही खूप काळजी वाटत होती. मी काय करणार? त्या सुंदरच्या वागणुकीमुळे मला काही समजेनासं झालं होतं. प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तुला इथून जाण्यापासून रोखण्यासाठी मला हे पाऊल उचलावं लागलं. या नात्यात तुझ्यावर काही बंधन नाही. हा कुंकू फक्त तुला इथे थांबवण्यासाठी आहे. तेव्हाच तिथे आई येते. ती आराधनाला एक साडी देत म्हणते, घे बाळा, आतापासून हीच साडी घालायची अं. ती श्यामला म्हणाली, श्याम, आराधनाचं सगळं सामान अजयच्या खोलीत नेऊन ठेव. श्याम म्हणाला, हो आई. आजपासून तुझ्या नव्या आयुष्याची सुरुवात होते. मागच्या सगळ्या गोष्टी विसरून जा. आता आनंदी राहा. असं म्हणत आईने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि अजयला म्हणाली, ऐक, हे सगळं सामान खोलीभर पसरवून ठेवलंयस ना, ते आवर. आता ही खोली आराधनाची सुद्धा आहे. तो काहीच बोलला नाही. थोड्या वेळाने त्याच्या मोबाईलवर कुणाचा तरी फोन आला. तो फोन वारंवार कट करत होता. आई म्हणाली, कदाचित महत्त्वाचा फोन असेल, उचल. तो फोन उचलून म्हणाला, मी येऊ शकणार नाही, आज थोडं काम आहे, नंतर फोन करतो. आणि तो बाहेर निघून गेला. रात्री जेव्हा अजय परत आला तेव्हा त्याने पाहिलं की आराधना बाल्कनीत खुर्चीवर बसल्या बसल्या झोपली होती. ती आकाशी रंगाच्या साडीत खूपच सुंदर दिसत होती. अजय तिच्या जवळ जाऊन तिला उठवणार होता, पण त्याची तिला हात लावायची हिंमत झाली नाही. म्हणून त्याने एक फुलदाणी खाली पाडली. ती दचकून उठली. अजय म्हणाला, इथे का झोपली होतीस? मी आधीच सांगितलं होतं ना की तुझ्यावर कुठलंही बंधन नाही. तुला हवं असेल तर तू तुझ्या खोलीत जाऊन झोप. ती म्हणाली, आईनं मनाई केली आहे. ठीक आहे, मग तू बेडवर झोप, मी इथे सोफ्यावर झोपतो, चल. अचानक तिला मळमळायला लागलं. ती बाथरूममध्ये गेली. अजय तिथेच दरवाजाजवळ उभा राहिला. काय झालं? आईला बोलवू का? नाहीतर मिनीला उठवतो. ती बाहेर आली आणि म्हणाली, मी ठीक आहे. पण मळमळ का होते? अजयने काळजीने विचारलं. कधी कधी होतं असं. आधी तर असं होत नव्हतं. आधी तुम्ही माझ्यासोबत एका खोलीत होतात का? हो, तू आजारी होतीस तेव्हा तीन रात्री मी तुझ्यासोबतच होतो, पण तुला एकदाही उलटी झाली नव्हती. मला दारूच्या वासाने मळमळ होते. असं बोलता बोलता ती पुन्हा बाथरूममध्ये गेली. जेव्हा ती बाहेर आली, अजय म्हणाला, सॉरी, आज थोडी दारू घेतली होती. अच्छा, एक काम करतो, मी तुझ्या खोलीत जाऊन झोपतो. तू इथेच आरामात झोप. तो आपले कपडे घेऊन निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा आई खोलीत आली, त्यांनी आराधनाकडे पाहून विचारलं, अजय कुठे आहे? ती घाबरत म्हणाली, दुसऱ्या खोलीत. आई म्हणाली, पण का? ती काहीच बोलू शकली नाही. आई म्हणाली, ठीक आहे, तू चल माझ्यासोबत. ती आईसोबत निघून गेली.
तेवढ्यात आईने अजयच्या डोळ्यावर पाण्याचे शिंतोडे मारले आणि त्याला उठवले. तो म्हणाला, अगं आई, झोपू दे ना. आई म्हणाली, चल उठ इथून. काय झालं आई, आज सकाळी सकाळी सुरू झालीस? आधी हे सांग, काल तुझ्या लग्नाची पहिली रात्र होती, तू इथे का झोपलास? अगं आई, एवढीशीच तर गोष्ट आहे. मी त्याच खोलीत झोपायला जात होतो, पण काल थोडी ड्रिंक केली होती आणि तिला त्याच्या वासाने परत परत मळमळू लागलं, म्हणून मी इथे आलो. डॉक्टरांशी बोललो तर ती म्हणाली कधीकधी काही विशिष्ट गोष्टींमुळे असं होतं. अच्छा, म्हणजे ही गोष्ट होती तर. आराधना मान खाली घालून उभी होती. आई म्हणाली, चल सूनबाई, आज संध्याकाळी मानेकाकांच्या घरी पार्टीला जायचं आहे. मी तुला एक छानशी साडी देते. तेवढ्यात परत अजयचा फोन वाजला. त्याने पुन्हा कट केला. मेसेज आला, मला तुझ्याशी भेटायचं आहे. त्याने मेसेज डिलीट केला. थोड्याच वेळात दाराची बेल वाजली. बाबा म्हणाले, श्याम बघ जरा कोण आहे. श्यामने दरवाजा उघडला तर एक सुंदरशी मुलगी गुलाबी ड्रेसमध्ये उभी होती. श्यामने विचारलं, आपण कोण? कोण पाहिजे तुम्हाला? ती रागाने म्हणाली, मी अजयची बायको म्हणजे मैत्रीण आहे आणि त्याला भेटायला आले आहे. कोण आहे ही मुलगी जिला घाईघाईत स्वतःला अजयची बायको म्हणावं लागलं? खरंच ती अजयची फक्त एक मैत्रीण आहे का, की त्या दोघांमध्ये काही वेगळंच नातं आहे? जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.